हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि आमचं हे जान्हवी साडी सेंटर पाहून घ्या. भरपूर क्लायंटला प्रॉब्लेम येतो की राणीताई, तुमचं शॉप कुठे आहे? तर असं पाहिलं आपण की आपल्याला दिसतंय काळकाई चौक, चिंतामणी ज्वेलर्स आणि तिथून आत यायचे फक्त एकच मिनिटात आपलं हे जान्हवी साडी सेंटर आणि ब्युटी पार्लरचा ॲड्रेस असा भेटतो. बघा, लगेचच दिसतंय आपलं शॉप. आणि पाहूया आपण आज शॉपमध्ये किती पसारा झालता. कस्टमर भरपूर येऊन जातं, पण बघा, अगदी रात्रीचे 10 वाजलेत आणि शॉपकडे पाहून असं मन आनंदी होतंय पहा. आणि भरपूर छान रिस्पॉन्स आहे तुमच्या सगळ्यांचा. आज खूप छान साड्या आणल्या तर तुमच्यासाठी. आणि आपले चॅनलला नवीन असताना तर एक काम करून घ्या, पटकन सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन साड्या बघायला भेटतील, मस्त अशा साड्या. आणि तुमच्यासाठी खास करून बाटिकची साडी एकच नंबर आणली, पाहून घ्यायची आपल्याला बाटिक साडी. मी बोलले होते तुम्हाला, छान असा बाटिकचा आपण कलेक्शन आणलेलं आहे. तर पाहून घ्यायची आपल्याला बाटिकची साडी. मस्त अशा साड्यांचे कलर असणार आहे. तर हा पहिला आहे मस्त असा वाईन कलर आणि साडीला पाहायचं किती सुंदर असं मण्याचं काम आलंय आणि हँडवर्क असणार आहे. जवळून दाखवा मॅडम. साडी अगदी छान आहे, वाईन कलर असणार आहे. दुसरा कलर जो जातोय छान असा डार्क पोपटी कलर, मस्त असा पोपटी कलर आणि गोऱ्या बाईला अगदी छान दिसणारा. आणि सध्याला जर चाललाय ट्रेंडिंगला पोपटी कलर जास्त करून चालू आहे, कारण 2 वर्ष झालं आपण वाईन कलर जास्त करून सेल होतोय, पण त्याच्यानंतरचा जो कलर आलेला आहे हा छान असा पोपटी कलर. साडीला पहा किती छान असं विविंग आलंय, मस्त विणकाम आलंय. त्याच्यानंतर हँडवर्क पण आलेला आहे, एकदम सुंदर असा फिनिशिंग असणार आहे. हा पहा छान असा pink colour, dark pink colour. हा पहा छान असा जांभळा कलर, मस्त असा जांभळा कलर असणार आहे. छान असा पिस्ता कलर, अगदी सुंदर कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे. आणि ज्या लेडीज इंस्टा पाहून येत आहेत त्यांनी यूट्यूबला पण पाहायचं आहे, आपल्या रनिताईला सपोर्ट करायचा आहे. मस्त अशा साड्या बघायला भेटतायत, सगळे कलर तुम्हाला घर बसल्या बघायला भेटतायत. हा पाय छान असा पेट्रोल ब्ल्यू कलर आणि हा पहा छान असा डार्क राणी कलर. सगळे कलर लेटेस्ट आहे, सुंदर आहेत. मॅडम, सगळं पूर्ण एकदा व्हिडिओ दाखवून घ्या, कलर पाहून घ्या किती जबरदस्त आलेत. आणि त्याच्यानंतर तुमच्यासाठी जी आणली आहे साडी मी कलांजली, एकदम सुंदर. आणि ज्या आता लक्ष्मींसाठी आपल्या साड्या हव्यात तर पहा किती सुंदर kalanjali paithani आणलेली आहे. आणि हिची प्राइस फक्त ऑफरमध्ये तुम्हाला भेटणार आहे 1199 रुपये. एकदम सुंदर असं फॅब्रिक असणार आहे. मॅडम, घ्या दाखवून इकडे साड्या आपण खोलून दाखवू.
पहा पदर किती सुंदर आहे. कलांजलीचा पदर म्हटलं की कॉपर पैठणी आठवते आपल्याला. तर पहा किती सुंदर पदर आलाय कलांजलीचा, अगदी छान दिसणार आहे साडी. आणि साडीचा ब्लाऊज पीस पण पाहायचा आहे, कसला जबरदस्त आलाय. हा असणार आहे ब्लाऊज पीस आणि स्लीव्हजला पहा किती सुंदर अशी डिझाईन आलेली आहे, अगदी छान. म्हणजे तुमची जी साडी 3-3 हजाराची कलांजली असती ना, तिला सेम जाणारी साडी आहे. पाहिजे बॉर्डर किती सुंदर आली आहे, कॉपर बॉर्डर आलेली आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहताय ऑल ओव्हर कलांजलीचा जो बुट्टा येतो सगळ्या साडीवरती असणार आहे. छान असा कलांजलीवरती बुट्टा दिसणार आहे. याच्यानंतर आपल्याला कलर पाहून घ्यायचे आहेत, कलांजलीमध्ये किती कलर अवेलेबल आहेत. तर थोडासा वेळ द्यायचा आहे आपल्या राणीताईसाठी आणि कंटिन्यू करायचा आहे व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडले असेल नक्की लाईक्स आणि कमेंट करायचे आहे, कारण ज्या वेळेला आपल्याला यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करायचे असते खूप वेळ लागतो, खूप कष्ट घ्यावे लागतात. आणि हा कलर पाहना काय अप्रतिम आलेला आहे, खूप सुंदर असा वांगी कलर असणार आहे. पहिला कलर पाहिलाय आपण वाईन कलर, दुसरा कलर असणार आहे छान असा वांगी कलर, कॉपरचा काठ, ऑल ओव्हर बुट्टा, कलांजली पैठणी.
कागद असेल.
तिसरा कलर म्हणजे रामा ब्ल्यू, 12 महिने ट्रेंडिंग आणि रनिंग कलर, मस्त असा रामा ब्ल्यू कलर पहा काय छान दिसतोय. आणि ह्या कलरला कधीही कोणीही म्हणणार नाही मला घ्यायचा नाहीये. खूप सुंदर असा रामा ब्ल्यू कलर. आणि हा पहा छान असा बॉटल ग्रीन कलर, खूप सुपर डुपर आणि मस्त. ज्या लेडीजला बेबी शॉवरचं शूट वगैरे करायचं असतं त्या टायमाला त्यांना पैठणी हवी असते आणि त्या टाइमचा जाणारा कलर म्हणजे मस्त असा बॉटल ग्रीन कलर, कलांजली पैठणी. वाव अशी पैठणी जी साडी तुम्हाला म्हणजे कलांजली पैठणीची आवड म्हणजे संपतच नाही माझ्या मते तर असेल. तुम्हाला काय वाटतं, कलांजली पैठणीची आवड संपते का? पहा ना काय सुंदर आहे, मस्त असा चेरी पिंक कलर, वाव असा काठ आहे. काठ दाखवून घ्या ना मॅडम, काठ काय सुंदर आहे. आणि त्याच्यानंतर पाहायचं आहे पदर. पदर पण पाहणं काही जब्बर दिसतोय, साडी वेअर केल्यानंतर खूपच छान दिसणार आहे. कॉपरचा पदर, अगदी छान दिसणारा कलर म्हणजे चेरी पिंक कलर.
आणि हा पहा छान असा रामा ब्ल्यू कलर, मस्त असा रामा ब्ल्यू कलर पाहून घ्यायचा आहे आपल्याला. आणि साडी आवडली असेल तर लवकरात लवकर खरेदीला यायचं आहे. साडीची प्राइस जाणार आहे 1199 रुपये. छान अशी साडी असणार आहे. साडीचं पाहणं काय सुंदर पदर आहे. साडी ड्रेप केल्यानंतर नादच दिसणार आहे. तर लवकरात लवकर जान्हवी साडी सेंटरला व्हिजिट करायला यायचं आहे. आणि ॲड्रेस पुन्हा एकदा ऐकून घ्यायचा आहे. जान्हवी साडी सेंटर, श्रीगोंदा, काळकाई चौक, शिदनकर गल्लीमध्ये आहे आपलं शॉप. आणि नंबर जो मिळतोय तुम्हाला, आता नंबर जो दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि लवकरात लवकर व्हिजिट करायला यायचं आहे आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये.